महाराष्ट्राच्या राजकीय नकाशावर सहकार क्षेत्र हे नेहमीच एक रंगीत चित्र रंगवत आलं आहे. उसाच्या शेतातून उसळणारा गोडवा, साखरेच्या कारखान्यातून उठणारा गोंगाट हे फक्त उद्योगांचं रूप नाही, तर राजकारण, सत्तेची चढाओढ, कुटुंबियांची जुळवाजुळव आणि स्वप्नांची लढाई आहे. पश्चिम महाराष्ट्रातली हिरवीगार शेती, नद्यांच्या काठावर उभे राहिलेले भव्य कारखाने हे तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेतृत्वासाठी जणू स्वर्गलोकच. पण त्याच राज्याच्या पूर्वेकडे मराठवाड्याच्या दुष्काळाने भेगाळलेल्या धर्तीवर जिथे ऊस तर दूरच, जिवंत राहणं हेच आव्हान होतं, तिथेही कोणीतरी धाडस केलं. कोण होतं ते? कशावर विश्वास ठेवून त्यांनी ऊस पिकवण्याचं स्वप्न पाहिलं आणि ते स्वप्न नुसतं पाहिलं नाही तर साकारही केलं. आज सहकार क्षेत्राची चर्चा झाली की मनात उत्साहाच्या कणसाची आठवण येते. काही कणस गोड लागतात, काही कडू, पण त्यातून निघणारा रस हा केवळ खाण्यासाठी नसतो, तो असतो जगण्यासाठी. मराठवाड्यातील साखर कारखान्यांची ही अशीच गोष्ट. काही कारखाने विस्तारत गेले, काहींच्या गेटवर कुलूप बसलं, तर काहींच्या भिंतीवर प्रशासनाने आपलं नाव कोरून ठेवलं. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. राज्यातील सहकार क्षेत्रावर पूर्वीपासूनच काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांचा, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातील नेत्यांचा घट्ट पगडा होता. भौगोलिक आणि नैसर्गिकदृष्ट्या ऊस उत्पादनासाठी अनुकूल नसलेल्या मराठवाड्यात वेळेनुसार धाडस करून साखर कारखाने उभारण्यात आले. लातूरमधील देशमुख कुटुंबाने मांजरा सहकार उद्योगाला यशस्वीरित्या हाताळले आणि त्याचा विस्तारही साधला. दिवंगत विकासराव देशमुख आणि त्यांच्यानंतर त्यांचे खरा बंधू दिलीपराव देशमुख यांनी या साखर उद्योग समूहाची पायाभूत मजबूत केली आणि हा वारसा पुढील पिढीला सुपूर्द केला. आज मराठवाड्यात मांजरा उद्योग समूह वगळता इतर सहकारी साखर कारखान्यांची स्थिती अत्यंत गंभीर आहे. काही कारखाने बंद पडले, काहींवर प्रशासक नेमले गेले आहेत, तर काही भाडेतत्वावर धडपडत चालवले जात आहेत. काही दिवसांपूर्वी लिलावात विक्री झालेला परळीचा वैद्यनाथ साखर कारखाना आता पुन्हा चर्चेत आला आहे. गोपीनाथ मुंडे यांनी सहकार क्षेत्रात पाय रोवण्यासाठी परळीत वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याची पायाभरणी केली. सुरुवातीचे काही वर्ष कारखाना नफ्यात असल्यामुळे गोपीनाथ मुंडे यांचे सहकारातील हे पाऊल यशस्वी झाले असे सांगितले जाते. पण वेळेनुसार परिसरातील काही कारखान्यांना भाडेतत्वावर चालवण्यासाठी घेतलेला विचारांचा प्रयत्न नफ्यात असलेल्या वैद्यनाथ कारखान्यालाही संकट आणून दिले. गोपीनाथ मुंडे यांच्या हाती सूत्र असताना अडचणींवर मात करून वैद्यनाथची वाटचाल सुरू झाली. गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर मात्र हा कारखाना त्यांचा राजकीय वारसा जोपासणाऱ्या पंकजा मुंडे आणि पुतणे धनंजय मुंडे यांना सांभाळता आला नाही. दोघांमधील वादामुळे वैजनाथला घरघर लागली. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पहिला हंगाम घेतलेल्या वैजनाथ साखर कारखान्याचा प्रवास कर्जाच्या ओझ्यामुळे दोन हजार पंचवीस मध्ये थांबला. सहकार हे फक्त कारखान्यांचे नाही तर विश्वासाचे आणि एकजुटीचे नाव आहे. मराठवाड्यातील हे कारखाने पुन्हा गोडवा कसा मिळवतील आणि हा वारसा कोण सांभाळेल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.